आषाढी एकादशी म्हटलं की आपल्याला माहिती असते ती आळंदी ते पंढरपूरची वारी. ही एकादशी संपूर्ण एकादशी व्यतिरिक्त अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तसेच या एकादशीला देवशयनी एकादशी का म्हटले जाते आणि त्याचे इतर एकादशीपेक्षा काय महत्त्व जास्त आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय हरी. तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आषाढ महिन्यातील शुक्ल शुद्ध पक्षातील अकरावी तिथी प्रथमा एकादशी, महा एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा मोठा पवित्र दिवस आहे. आपल्याला माहितीच आहे की या दिवशी उपवास केला जातो. या दिवसापासून चातुर्मास म्हणजेच चार महिन्यांचा काळ सुरू होतो आणि हा काळ कार्तिकी एकादशीला संपतो. आता बघूया की देवशयनी म्हणजे काय. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागर शेषनागावर योग निद्रेस जातात आणि योग निद्रेतून कार्तिकी एकादशीला, जिला आपण प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतो, तर याच एकादशीला ते बाहेर येतात. या काळात हिंदू धर्मात प्रामुख्याने मांसाहार न करण्याचं व्रत पाळलं जातं. आता एकादशीचे महत्त्व काय आणि यामागची कथा काय त्याची माहिती घेऊया. भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाच्या हातून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून तुझा मृत्यू होईल असा वर दिला आणि या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला. त्याने आपल्याला कोणीही स्त्री मारू शकत नाही असा विश्वास ठेवत देवांवरच आक्रमण केलं. त्यावेळी शंकराकडे अन्य देवांनी मदतीसाठी धाव घेतली, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हतं. त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केलं. त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडलं. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसेच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असेही मानले जाते. दुसरी कथा अशी सांगितली जाते की भविष्योत्तर पुराणात भगवान श्रीकृष्णांनी देखील युधिष्ठिराला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितले. धर्मनिष्ठ राजाच्या देशात तीन वर्षे दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपवास सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला आणि असे केल्यावर विष्णूच्या कृपेने राज्यात पाऊस पडला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री विठ्ठल हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पंढरीत पोहोचतात. चंद्रभागेत आंघोळ करून विठ्ठलाचं दर्शन घेतात. आषाढी एकादशीला पंढरपुरात शेगाववरून संत गजानन महाराजांची, आळंदीवरून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वरावरून निवृत्तीनाथांची, पैठणवरून एकनाथ महाराजांची, एदलाबादवरून मुक्ताईबाईंची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. या आपल्या वारीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. शांततेचा, प्रेमाचा, बंधुभावाचा जातीभेद निर्मूलनाचा संदेश देणाऱ्या संतांच्या विचारांची ही वारी प्रसंगी भले तरी देव कासेची लंगोटी नाठाळाच्या माती हाणू काठी म्हणणाऱ्या संत परंपरेची ही वारी. या वारीमुळे आपल्या राज्याची संस्कृती समृद्ध झाली आहे. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, पशु पक्ष्यांना, माय माऊलींना, अबाल वृद्धांना भगवंताचा आशीर्वाद लाभो हीच विठ्ठल चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.